हाय फ्रेंड्स, कसे आहात सर्वजण? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. Welcome to my channel Life with Ashwini. आज मी आलेली आहे माझ्या मैत्रिणीच्या घरी. तिच्यासोबत रील पण बनवलेली आहे पहा. तर त्या मैत्रिणीच्या घरी आलेली आहे आणि तिने काय काय सजवलं आहे तिच्या शोकेशमध्ये शेअर करते. तर मी व्हिडिओद्वारे तुमच्यापर्यंत शेअर करते. पाहत राहा व्हिडिओ. लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.
जुने फोटो.
हा, हे बघा, चार आहेत बरोबर. बोलून तुम्हाला.
हा.
बरोबर ठेवलंय त्यांनी.
हा नवरा बायकोचा दोघ.
जुना फोटो आहे बघा ना तो. कधीच आहे माहिती आहे, लय वर्ष झाले त्याला.
हा.
मला वाटते ना, मला आपली पोरं बारीक असेल तेव्हा काढलेला फोटो तो.
हा. जाव पण आमची आता काय काय घेते की अशी विकत मिशोवरून.
हा ना.
हा, सजवते घरातलं. विठ्ठल रखुमाई. हे पाच घेतले का हो?
हा, हे पाच आहे ते बरं बोलेन तुम्हाला मी.
लाफिंग बुद्धा.
ते बघा, तिथे एक आहे बघा.
हा, हा. हा एक ठेवले.
दोन, तीन, चार. हा, चार आहेत, चार.
चार आहे.
हा.
बुरा मत दे सुनो, बुरा मत देखो आणि बुरा मत बोलो आहे ना.
हम्म. हा, असं आहे ते.
<laughs>
हम्म.
कसं ठेवलंय. आणि लाईट्स पण आहेत ना.
हा, लाईट पण त्यामध्ये. परवडलं ना 10,000 रुपयाला हो.
आणि हा भिंत हे केलंय ना.
हा, पेंट केली ती. आधीच केली आम्ही.
काय म्हणतात त्याला?
ते छापले ना त्याच्यात ते डिझाईन.
हा हा, काय बोलतात हो त्याला केलेलं.
पेंट काय मला कळत नाही त्याचं. हेच आहे ना, म्हणजे नकलीच आहे ते, काही खरं नाही.
मनी प्लांटच.
हा.
माझ्याकडे हे पण होते पहिले बटरफ्लाय.
अहो, आणलं तसं आम्ही लावलं पहिल्यांदा आलो, गेलोच नाही ते अजून जसं तसं बघा.
हा.
आम्ही आणून पहिल्यांदा तेव्हाच लावलं ते.
इकडे राधाकृष्ण आणि हॉलमध्येच मंदिर छान वाटतंय का नाही?
अरे ते हाय, लाईट बीट असते ना आपल्याला, प्रसन्न वाटतं ना आपलं मंदिर, हे की नाही हो?
हा हा
कोण बोलतो नाही आतमध्ये लावायचं आणि हे ते, मला नाही ते आवडलं बाबा.
हा, नाही नाही.
इकडेच भारी वाटतं इकडंच. बघू आता बनवलं ना आपण चांगलं.
आणि तुमचं हे आहे झुंबर ब्लूट आहे ना.
त्याचे कलर बदली होतात त्याचे दोन तीन. हा, चार चार कलर होतात दोन तीन बदली बदली कलर.
चहाचा पण घ्यायला पाहिजे होता हो.
चहा पडली ना.
<laughs> बनवताना मी बसले मोबाईल मध्ये गेले.
हा. तिच्या बाई पसारा बघा केवढा आहे, भांडी घासायची राहिली पण दुपारची भांडी नाही घासली आज दुपारी.
हा ना.
रोज पसारा आवरते आणि आज दुपारची भांडी पण नाही घासली रे, कंटाळा दुपारी मला.
हा हा हा.
यांच्यावर ते साड्या घेतल्या.
हे बनवलेलंच आहे का?
हा, बनवले ते.
मैत्रिणी दिले हो 500 रुपये दिले. ती स्वतःच्या तिच्या गरीब बनवलं तिने, पण माझ्याकडून पैसे घेतले.
हां हां हां
शहाणी म्हणजे जाऊ दे, तिने खर्च केलाय ना त्याला मनी वगैरे लावून 500 रुपये घेतले माझ्याकडून तिने, तेव्हा मी दिले तिला 500 रुपये.
हां हां. चांगलं आहे.
हम्म.
मी ते इकडं भरपूर आणलेत, पण लावायला असं ते भिंतीला खिळा नाही ना ठोकायला होत, त्याच्यामुळं पडलेत.
नाही ना होत करायचं. हा,
हे चाव्यांना ठेवलंय.
ते बरं पडते हो चाव्या ठेवायला ना, पडत नाही मग कुठे.
भेटतात लगेच.
हा, कुणी पडत नाही, काय नाही होत.
हं.
डबा राहत्या म्हणत नाही. आलो तेव्हा आपलं मागवले हो असं पडतं.
आणि इकडं घड्याळ इथं ठेवलं.
घड्याळ कुठे इकडे ठेवायला पाहिजे ना घड्याळ आहे ना, तिथं गावले मला.
हा, या भिंतीला पाहिजे.
ते जागा नाही ना लावायला त्याला तिकडे.
होईल की अहो.
इकडे ना ह्या भिंतीला ना, इकडच्या ना, पण ते काय लागणार तरी कुठं कसं.
हा हा.
प्राचीचं 15 जानेवारीपासून फेब्रुवारी फुल मंथ घरीच काम चालू होतं ऑनलाईन. लॅपटॉप आणून दिला होता तिला घरीच त्यांच्या ऑफिसमधून. आणि रमाबाई आंबेडकर जयंती होती बघा त्या दिवशीची तारीख.
लिहिली घटना नवी, नवज्ञानाचा होता रवी हो, काय वर्णावी ही थोरवी. जोवरी धरती हरेंद्रा कीर्ती, जोवरी धरती हरेंद्रा कीर्ती, राहील अजरामर, राहील अजरामर. बाबासाहेब आंबेडकर नाव हे गाजतय हो जगभर, नाव हे गाजतय हो जगभर. जय भीम.
आम्ही कार्यक्रम अटेंड केला, संपत आलेला, चक्कीत दळण टाकलेलं आणि थोडंसं हे शूटिंग केलं. लहान मुलांना बघा कसं मोबाईलचे लावले आणि इकडे पहा असं फोटो वगैरे लावलेले.
चक्कीत बसले. झालं का दळण? झालं की आपलं असंच गाणं होतं.
भेटली का मैत्रीण? मला वाटलं मैत्रीण भेटली म्हणून थांबले.
नाही, मच्छरदाणी घेऊन झोपले.